नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथे बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या विशेष ग्रामसभेस माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे उपस्थित राहून मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियानाला बळकटी दिली. ग्रामसभेच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यानंतर लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियानाबद्दल सखोल माहिती दिली.
आपल्या आता सध्या गावामध्ये आहेत, त्याच्यावरती काम चालू आहे. फक्त ते चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी काम करून आता जे आपले जे पदाधिकारी आले त्यांच्यापुढे ते प्रेझेंटेशन करणं गरजेचं आहे किंवा त्यांच्यापुढे ते मांडणं आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं, एवढंच आपलं काम आता या ठिकाणी आहे.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे लाईव्ह भाषण प्रसारित करण्यात आले.
पंच्याहत्तर वर्षाचे आज आमचे प्रधानमंत्री झाले आणि प्रधानमंत्र्यांनी कधी स्वतःचा विचार केला नाही, कधी जन्मदिवस साजरा केला नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ठरवलं की प्रधानमंत्र्यांचा जन्मदिवस हा सेवा पंधरवाडा म्हणून साजरा केला पाहिजे. आणि या सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने प्रधानमंत्र्यांचा संदेश कार्यरूपाने प्रत्येक गावापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि मला आनंद आहे की त्याचं निमित्त साधून आजपासनं आपण प्रधानमंत्र्यांच्या जन्मदिवसाची.
यावेळी विविध लाभार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
सुरेखा अनिल गुंजरे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या घरकुल योजनेअंतर्गत बांधकाम पूर्ण होऊन त्या लाभार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी भाऊच्या शुभ हस्ते होते. एकदा जोरदार टाळी या आजींसाठी आपण वाजवायचे. धन्यवाद. संगीता इराप्पा नाईक आपण.
यानंतर माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी या अभियानाला एकीचे बळ देण्याचे ग्रामस्थांना आवाहन केले.
मी त्याला देऊ केले. आज काम चाललंय आणि मारुतीने मला सांगितलं पासष्ट लाखात आमचं भागत नाही आहे, आम्हाला फर्निचर बाकीच्या गोष्टी करायला आम्हाला पंचवीस लाख रुपये द्यायला लागतील. तर मारुतीराया तुला मी कालच पंचवीस लाख रुपये दिलेले आहे, त्यामुळे कालच मी ते सही केली पंचवीस लाख रुपये आपल्या ग्रामपंचायत. ग्रामपंचायत सक्षम असली पाहिजे. ग्रामपंचायत अभियान राबवायचं आहे. ग्रामपंचायत ही आपली असते, शाळा असते. शाळेतून बाहेर पडलं की ग्राम अभियान राबतं. आज ही शाळा उभी राहील. मला जुनी माणसं इथं उभे आहेत, बसलेली आहेत. अशी शाळा इथं होती का कुठं? हा, एक कोटी रुपये दिले आपण या शाळेला, आणि एक कोट देऊन आपण शिक्षण अभियानातून ही शाळा आपण उभी केली. मुलांना शिक्षण चांगलं मिळालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न केलेला आहे. तर अशा असंख्य गोष्टी आहेत. डॉक्टर हॉस्पिटल्स असतील, रस्ते असतील, पाण्याची जलजीवन मिशन पाण्याची स्कीम आपण दिलेली आहे, त्यामुळे स्वच्छ पाणी, निर्मळ पाणी. आणि हे सांगायला मला अभिमान वाटतो, आज मोदी साहेबांचा, आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. त्या वाढदिवस त्या माणसाने कधी केला नाही कधी.
त्या माणसाला कधी माझ्या कुटुंब, माझी पोरं, माझी बायको, माझा संसार.
यावेळी मिरज पंचायत समितीचे गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके साहेब यांनी आपले विचार मांडले.
बचत गट महिला, सर्व ब- महिला बचत गटातील महिला असतील, अंगणवाडी ताई असेल, आशा वर्कर असेल, या गावात असणाऱ्या आमच्या सर्व सरकारी यंत्रणा यांचा सहभाग आपण या ठिकाणी घ्यायचा आहे. आताच आपण आयुष्यमान कार्ड वाटलं, पाच लाखाचं मोफत उपचार. आपल्या गावामध्ये एकही व्यक्ती असा राहायला नको की त्याच्याकडे हे पाच लाखाचं कार्ड नाही. प्रत्येक घरामध्ये हे कार्ड गेलं पाहिजे आणि या त्यासाठी आपले आशा वर्कर गावात फिरून पूर्ण घराघराचा सर्वे करून प्रत्येक घरामध्ये हे कार्ड पोहोचवणार आहे.
याशिवाय माजी उपसरपंच तानाजी माळी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
वर्षात शंभर वर्षाचा इतिहास काढून बघा, दीडशे वर्षाचा इतिहास काढून बघा, असा सरपंच आमच्या गावाला भेटला नाही आणि इथून पुढे सुद्धा भेटणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आता ह्या योजनेचं नाव आहे समृद्ध. तर ह्याच्या अगोदर आमच्या पालकमंत्र्यांनी आमचं नरवाड गाव अगोदर समृद्ध केले. तुम्हाला काय कमी केले सांगा? पन्नास साठ कोटीचा निधी देऊन इतका निधी आतापर्यंत आम्हाला, आम्ही जन्मल्यापासून तर कुठलं पालकमंत्री, आमदार, खासदार ह्यांना एवढा निधी दिलेला आम्ही कधी बघितलाच नाही. आणि भाऊची एक मागणी होती, मी गावात प्रवेश करत असताना गावाच्या बाहेर एक मागणी मुक्त असा बोर्ड पाहिजे. भाऊ, ते खरोखर आमचं गाव आता मागणी मुक्त होत आले. तुम्हाला काय कामं सांगायची, आमचे रस्ते सगळे झाले. आता एक दोन तीन रस्ते आहेत, तकडेकुडी हे ते ते आता ह्या अभियानाच्या माध्यमातून साहेब आम्ही करणार आहे.
विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सतीश कुमार माळी यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
मंत्री माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या अत्यंत बिझी शेड्यूलमध्ये मधून त्यांनी वेळ काढून आमच्या गावासाठी आज वेळ दिला, त्याबद्दल मी सर्वप्रथम समस्त ग्रामस्थांच्या वतीने भाऊंचा आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी शासनाचा एक दुवा म्हणून शासनाच्या योजना आमच्यापर्यंत नेहमी पोहोचवत असणारे व बारीक सारीक गोष्टीमध्ये आम्हाला मदत करत असणारे, आमच्या ग्रामपंचायतीस ज्यांचं पूर्ण असं सहकार्य लाभले असे पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी आदरणीय मडके साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचेही मी ग्रामपंचायत नरवाड व समस्त ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
सदर कार्यक्रमास माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे साहेब, लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार, ग्रामपंचायत अधिकारी उज्ज्वला मॅडम, उपसरपंच जयश्री पाटील, विकास सोसायटीचे चेअरमन महेश कांबळे, माजी सरपंच एम के माळी, माजी मिरज पंचायत समिती सभापती सुमन भंडारे, भाजप कार्यकारिणी सदस्य धनंजय कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्य आदींसह अंगणवाडी, आरोग्य, कृषी, महसूल कर्मचारी वर्ग, विविध महिला बचत गट व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.